जयंत पाटलांनी विधानसभेत जरांगे पाटलांच्या बाजूने शिंदे फडणवीसांना निब्बार धुतलं. उपोषणासाठी बसलेल्या मराठ्यांवर लाठीचार्जचा आदेश कोणी दिला? कोण तो माईचा लाल आहे ज्याने लहान मुलांवर, महिलांवर लाठीचार्जचा आदेश दिला? तेवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही. तो आदेश SPने दिला का कलेक्टरने दिला का मंत्रालयातून कोणी आदेश दिला हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलं पाहिजे.
हे सगळं हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात मांडण्याचं काही काम काही लोक करतायत. खरं म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत, अर्ज कुणाचे आहेत, ह्याची खरं म्हणजे कारण मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे. कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात, त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात, त्यांना कोण फंडिंग करतं, कोण त्यांना अर्थपुरवठा करतं, 10-10 20-20 लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे. आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की आपण याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, आयोगाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग आहे म्हणजे अध्यक्ष महोदय, आपण जात, धर्म, पक्ष सगळा अभिनिवेश दूर ठेवून आता काम करण्याची गरज आहे. आपण खरं म्हणजे महाराष्ट्र हा मगाशी सांगितलं, त्याचं रिपिटेशन करत नाही, हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं राज्य आहे. या राज्यामध्ये कधी जाती जातींमध्ये भेद नव्हते, एकमेकाचा द्वेष नव्हता. आता काय झालेलं आहे, आरक्षणामुळं प्रत्येक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करते का काय असं वातावरण तयार केलंय. नानांनी मगाशी बरोबर सांगितलं की लोक आता एकमेकाला त्या सोशल मीडियामध्ये एवढ्या शिव्या एकमेकाला द्यायचं चालू आहे, हे काय चांगलं नाहीये. आपण महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेलं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणून एकदा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची, तरुण मुलांची मनं प्रत्येक जाती जातीमध्ये एवढं अंतर पडायला लागले अध्यक्ष महोदय की दुर्दैवाने आपली सगळी वीण उसवलेली आहे. आपल्या सामाजिक सोशल फॅब्रिक जे आपलं आहे ते सगळं उसवलेलं आहे असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय मत भूमिका आहे की खरं म्हणजे आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही, ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं.
आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. आमचे संदीप क्षीरसागर पुण्याहून निघाले, त्यांची बायका मुलं घरात होती, मला फोन करत होते. मी DSP ला फोन केले, 8-9 वेळा फोन केले, त्या बाबाने काही फोन घेतला नाही. आयजीने 2 वेळा फोन घेतला, आयजीने खाली निरोप पाठवले आणि तोपर्यंत संदीप क्षीरसागरांचं घर जळायला लागलेलं. अध्यक्ष महोदय, आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी Congress चा ऑफिसही तिथं जाळण्याचा कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणात माणसं एका घरापासून दुसऱ्या बंगल्याकडे, दुसऱ्या बंगल्याहून आमच्या प्रकाश सोळंकींच्या घराकडे, जयसिंगराव सोळंकींच्या घराकडे गेली. काय चाललंय महाराष्ट्रात? पोलीस हात धरून बसलेले आहेत. पोलीस नव्हते बीड शहरात. डीएसपींचं कार्यालय समोर आहे, संदीप क्षीरसागरांच्या घराच्या समोर पोलिसांची ऑफिस आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटावं, दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून, हाताची घडी घालून बघायचं धोरण धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर पोलीस ऍक्शन घेत नसतील, पोलीस कोणती कारवाई करत नसतील तर कुणाचंही राज्य हो, माझ्या त्याबद्दल शंका म्हणणं नाही, पण कुणाचंही राज्य आलं तर पोलीस जर हातात खिशात हात घालून उभे राहिले, हाताला घडी घालून उभे राहिले आणि डोळ्याच्या समोर 100 फुटावर 500 फुटावर माणसं घरं जाळण्याचा कार्यक्रम करत असतील तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता या सभागृहाच्या ताब्यात राहणार नाही. सभागृहाच्या म्हणजे ज्यांना जो अधिकार मिळेल त्याच्या आपला अधिकार आहे, पण खाली कोणी ऐकत नाही अशी अवस्था होईल. त्यामुळे पहिली चौकशी झाली पाहिजे की डीएसपीने त्या शहरामध्ये ही घरं जळत असताना का ऍक्शन घेतली नाही. त्याला बदला बिदला हे फार किरकोळ गोष्ट आहे. त्याच्यावर त्या डीएसपीने शहरात असताना ऍक्शन का घेतली नाही, हा अध्यक्ष महोदय पहिला चौकशीचा भाग आहे. दुसरा चौकशीचा भाग आहे त्या जरांगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला? का उच्चस्तरीय चौकशी कर, सगळा महाराष्ट्र पेटलाय ना. जरांगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कोणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू, आम्हाला महाराष्ट्राला पोलिसांना शिक्षा देऊ नका, पण महाराष्ट्राला एक कळलं पाहिजे कोण तो भाई बहादर आहे, माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना, लहान मुलांना, भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला, एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही, पण कुणी आदेश दिला?
डीएसपीने दिला का? कलेक्टरने दिला का? प्रांताने दिला का? का मंत्रालयातून कोणी दिला? ह्याची चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे? तर काय सोकावला नाही पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला, ह्या परिस्थितीत दिला. सांगा तुम्ही की अमका अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला, आम्ही समजून घेऊ, पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ओबीसी विरोधी मराठा हे वातावरण निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. ही काळजी घेत असताना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री, राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत, त्यांची भूमिका ते मांडतायत, मी त्यांना काही म्हणणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसले आहेत आणि म्हणतात ओबीसींच्यावर अन्याय चालू आहे. आमचं मत नाही आहे ओबीसींच्यावर अन्याय झाला पाहिजे. ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, ओबीसींच्या देखील भावना जपल्या पाहिजेत. ओबीसींच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था. आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं भुजबळ साहेबांनी, त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं. त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा. हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं, काही अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात जाऊन आता इथनं पुढं भाषणं कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे. शेवटी आंदोलन करणारा सत्तेत नाही, त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण. शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मागणी, जात न्याय जनगणना ही का नाही करत? एकदा कळू दे महाराष्ट्राला कुणाचे किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत, एकदा कळलं की बराचसा विषय संपेल. त्यामुळं आमची मागणी आहे जात न्याय जनगणना करा. जात न्याय जनगणना करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला न्याय मिळेल. आज सत्तेत बसणाऱ्या लोकांचा कदाचित जात न्याय जनगणना करण्यासाठी विरोध असेल, पण अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे, मी राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता अध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादी पक्षाकडून मी बाहेरही मागणी केली आहे, इथंही करतो की जात न्याय जनगणना करा. महाराष्ट्रातल्या सगळ्या लहान लहान जातींना त्यांची लोकसंख्या किती आहे एकदा कळू द्या. आणि हे सर्वेक्षण जर झालं तर महाराष्ट्रातले गुलाबराव पाटील साहेब बरेच प्रश्न सुटतील. आणि म्हणून जात न्याय जनगणना, तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जाती जातीमधले हे भेद दूर करायचे असतील तर त्याला एक उत्तम उपाय आहे आणि तो म्हणजे जात न्याय जनगणना आहे. मी खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना याच्यावर पत्र लिहिलेलं आहे, पण त्यांचं काही आम्हाला उत्तर अजून आलेलं नाही जात न्याय जनगणना करण्याचं. अध्यक्ष महोदय, शेवटचे दोनच मुद्दे आहेत जे थोडक्यात मी मांडणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे.
नरेंद्र मोदी साहेब आले, सोलापुरात भाषण केलं. मोदी साहेबांनी त्यावेळी धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन पूर्ण दिलं, त्याचं दशक आता पूर्ण होत आलं. दशक पूर्ण होत या लोकसभेच्या वेळी. 10 वर्ष मोदी साहेबांनी जे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आश्वासन दिलं ते आजही पूर्ण झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पहिल्या कॅबिनेटला देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीला जाऊन सांगितलेलं पहिल्या कॅबिनेटला देतो, ती पहिली कॅबिनेटही अजून झाली नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळं आपण महाराष्ट्रात थोडंसं बारकाईनं बघितलं तर एकदा महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला सांगा, आदिवासी समाजाच्या बद्दल त्यांच्या भूमिका, आदिवासी आमदार महोदय इथं आहेत, त्यांचीही वेगळी भूमिका आहे. तर आपण धनगर समाजाला जे आश्वासन दिलंय ते कसं पूर्ण करणार हे एकदा महाराष्ट्राला सांगा. काही प्लॅन आहे, कायद्यात कसं बसतं ते आहे. आदिवासी बांधवांच्या बाबतीतले जे काय आहेत त्यांना धक्का न लावता आपण कसा मार्ग काढणार? शेवटी मार्ग त्यांची इतके वर्षाची मागणी आहे, त्यामुळे त्या बाबतीत देखील सरकारने आपली भूमिका व्यक्त केली पाहिजे. 2015च्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी धनगर व धनगड एक आहेत किंवा कसे याबाबत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आणि Tata Institute of Social Science Mumbai या स्वायत्त संस्थेकडून संशोधन अहवाल प्राप्त करून घेण्यात येणार असं आश्वासन दिलं. 31 ऑगस्ट 2018ला हा अहवाल आला. कुठं आहे तो अहवाल? शेवट संपत आला. कुठं आहे तो अहवाल अध्यक्ष महोदय? त्या तत्कालीन मंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्याकडे तो अहवाल सादर केला या इन्स्टिट्यूटने, मग तो अहवाल जाहीर का होत नाही? महाराष्ट्राला कळू दे ना त्या अहवालात काय. शेवटी सरकारने पैसे खर्च करून केले, ती कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही, ती सरकारची प्रॉपर्टी आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची प्रॉपर्टी आहे. तो अहवाल देखील महाराष्ट्राच्या समोर आणला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपण जाती जातीत किती फरक करायला लागलोय. आता मी असं ऐकलं की शेड्यूल कास्टमध्ये A B C D E F करायचं चाललंय. अध्यक्ष महोदय, हे सगळं करायला लागलो तर भांडणं, वादावादी, संघर्ष हे करतील. म्हणून मी म्हणतोय जातनीय जनगणना करा, जातनीय जनगणना करा, सगळ्यावर उत्तर निघेल. ते करायच्या ऐवजी आपण शेड्यूल कास्टमध्ये वर्गीकरण करायला लागलो तर आणखी नवे प्रश्न तयार होतील. आणि त्यामुळं सगळ्यांना, अगदी मातंग समाजाची लोकसंख्या किती आहे, बौद्ध समाजाची लोकसंख्या किती आहे, चर्मकार समाजाची लोकसंख्या किती आहे, कळू दे ना एकदा सगळे आपल्याला मोजायला. म्हणून सगळ्यावर उत्तर आहे. म्हणजे विलासराव देशमुख साहेबांचं एक भाषण प्रसिद्ध आहे, मी ते काही उल्लेख करत नाही, पण त्यांनी सांगितलं हे जाती जातीत आता तणाव निर्माण होतील.
त्यामुळे त्यांनी एक वेगळा मार्ग दाखवलेला, सांगितलेला, ते भाषणात आहे, मी ते इथं सांगणार नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जातनिहाय जनगणना करूया. जातनिहाय जनगणना करणं हे छोट्या छोट्या महाराष्ट्रातल्या समाजाला, मी महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारने मला दिलासा दिलाय हे सांगण्यासाठी आपल्याला त्याची उपयोगिकता आहे. आणि म्हणून मी सरते शेवटी राज्यात जातनिहाय जनगणना करावी, मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत टिकणारं आरक्षण द्यावं. माझी एक शेवटची विनंती करून मी भाषण संपवतो. माझी विनंती अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आता लोकसभा जवळ आली, त्यानंतर विधानसभा आहे, आपण काहीतरी कायदा करू. कायदा करून झाल्यावर सगळ्या मराठा समाजाला वाटेल की आता सगळं टिकणारं आरक्षण, आता टिकणारं आरक्षण हे 2-3 वेळा आपण हायकोर्टातून मागं आलोय. कुणाचं सरकार मला माहित नाही, म्हणजे त्याचा दोष कुणाचाच नाही, पण यावेळी देणारं आरक्षण पूर्ण विचारांती गडबड न करता योग्य पद्धतीनं देऊ की जे सगळ्या कोर्टात टिकेल सगळीकडे. आता आपल्याला अधिकार आला, 105वी घटना दुरुस्ती आपल्याला सभागृहाला अधिकार आहे, आपल्याला मागासलेल्या समाजाला मागासलेपण ठरवणं आणि त्या बाबतीत तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून आता जे करू ते शांतपणे शांत चित्ताने करा. ज्यांना मला माहित नाही जरांगे पाटलांना आपण आश्वासनं काय दिलेली आहेत, त्यामुळं तारखा ते देत आहेत, आपण त्यांच्या पुढच्या 8 दिवसाच्या तारखा देतोय. तारखेत मी त्यावेळी देखील सुचवलेलं होतं, सर्व पक्षीय समितीची मिटिंग सह्याद्रीला पहिली झाली त्यावेळी सांगितलेलं तारखेत अडकू नका, तारखेत अडकलं तर आपल्याला त्या वेळेत करता येत नाही. हा प्रश्न सुटण्यासारखा आहे पण अवघड किचकट आहे, न्यायालयाच्या चौकटीत जायचंय, म्हणून मी त्यावेळी सुचवलेलं. पण मुख्यमंत्री महोदय गेले आणि त्यांनी तारीख जाहीर केली किंवा त्यांच्याशी चर्चा केली, कारण त्यांचा आग्रह असेल म्हणून केली असेल, मी काय त्या मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही. आता अध्यक्ष महोदय, योग्य मार्ग काढा, मराठा समाजाला त्यांच्या न्याय हक्काचं आरक्षण देऊ. जरांगे पाटलांच्या सभेला इतकी गर्दी का होते? तर मराठा समाजामध्ये दारिद्र्य आहे, मराठा समाजात बेकारी प्रचंड मोठी आहे आणि म्हणून त्यांच्या सभांना जास्त गर्दी होते. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातली ही बेकारीची समस्या जी आहे, सगळ्या 10.8% बेकारी झाली, म्हणून अध्यक्ष महोदय बेकारी कमी करण्यासाठी देखील दुसऱ्या बाजूनं आपल्याला हे आरक्षण किती सरकारच्या 20 लाख नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे, त्यामुळे त्याच्या बाहेर जो समाज आहे त्याच्या बाहेरची जी कामाची अपॉर्च्युनिटी आहे त्या अपॉर्च्युनिटीज वाढवूया आणि सगळ्याच समाजाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देऊया आणि जाती जातीमध्ये भांडणं लागणार नाहीत असंच आचरण, अशीच भूमिका सर्व पक्षांनी आणि खास करून मंत्रिमंडळाची शपथ घेतलेल्या सगळ्या मंत्र्यांनी कोयनेपासून ते येवल्यापर्यंत सगळ्याच लोकांनी मर्यादा सांभाळून मतभेद होणार नाही त्याची भूमिका आपण बाळगताच. आपला फारच सौजन्याने आपलं सध्या चालू आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोष देत नाही, पण एकच नाव घेतलं तर दुसरं नाव बिघडतं. त्यामुळं सगळ्यांनी सगळ्या एका विचाराने काम करावं आणि आपला हे सभागृहाचा निर्णय असेल, आम्ही दिलं तुम्ही दिलं हे जरा ह्याच्यातनं बाहेर पडू.
जातीच्या पलीकडे जाऊन लोकांच्याकडे जाऊन मतं मागू. जाती जातींचे मतं मिळवण्याचं जे म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळून मतं मागण्याचा आणि मतं मिळवण्याचा काम कुठल्या या बाजूने करू नये, त्या बाजूने करू नये. एकदा मराठ्यांचं आरक्षण देणं आणि इतर समाज, धनगर आणि इतर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाजाचं हे सगळे आरक्षणाचे प्रश्न शांतपणाने सोडवावेत अशी मागणी करतो.
यश चव्हाण म्हणतात, महाराष्ट्राची प्रतिष्ठा प्रतिमा मलिन, नीतिमत्ता पायदळी तुडवणाऱ्या फडणवीस, शिंदे, अजित पवार यांना मतदारांनी पुन्हा निवडून देऊ नये. शिवरायांचा महाराष्ट्र पाहिजे की महाराष्ट्रद्रोही नेते? सुनील दानवे म्हणतात, PhD करणे म्हणजे धरणात मुतण्या एवढे सोपं आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.